अरे, सुशांत की मर्डर उनका नौकर सावंत के सामने हुआ, खेरवाड़ी में रहता है, सिंधुदुर्ग का लड़का है वो।
नमस्कार. अभिनेता सुशांत सिंग राजपूत आणि दिशा सालियान यांचं मृत्यू प्रकरण पुन्हा एकदा चर्चेत आलंय आणि याच्यामुळे महाराष्ट्रात राजकारणही सुरू झालंय. अशातच सुशांत सिंगची गर्लफ्रेंड रिया चक्रवर्ती हिला नुकताच सीबीआयकडून क्लीन चिट देण्यात आली आहे. त्यामुळे हा विषय क्लोज झालाय. मात्र अशातच नारायण राणे यांची एंट्री झाली असून आता राणे यांनी केलेल्या विधानामुळे सरकारचीच कोंडी होण्याची शक्यता आहे. नारायण राणे यांनी म्हटलंय की सुशांतच्या घरात नोकर सावंत होता. सुशांतचा खून हा त्याचा नोकर सावंत याच्या समोर झाला. सुशांत सिंगची हत्या होताना नोकरानं मोबाईलमध्ये शूटिंग केलं होतं. त्या सावंतचं का बयान पोलिसांनी घेतलं नाही? तो सावंत कोकणातला आहे, खैरवाडीत तो राहतो, इतकं पण सांगतो. त्याने त्याच्या मोबाईलमध्ये शूटिंग काढलंय. त्याच्या गळ्याला दोरी कशी बांधली जात होती आणि काय सुरू होतं, वेळ आल्यावर आम्ही सर्व काही देऊ, असं राणे यांनी म्हटलंय.
सुशांत की मर्डर उनका नौकर सावंत के सामने हुई, वो सावंत को क्यों नहीं बयान लिया? उनके घर में नौकर सावंत है, खेरवाड़ी में रहता है, सिंधुदुर्ग का लड़का है वो, इतना भी डिटेल बोलता हूँ। उसने अपने मोबाइल में कवर किया करते नहीं क्यों? ठीक है।
आता राणे यांच्या विधानामुळे सीबीआय आणि सरकारचीही कोंडी होण्याची शक्यता आहे. यावर आता अंजली दमानिया यांनी देखील भाष्य केलंय. त्या म्हणतायत, विश्वास कोणावर ठेवायचा? नारायण राणे म्हणतात नोकरानं सुशांत सिंगच्या हत्येचा व्हिडिओ केलाय, वेळ आल्यावर पुरावे सादर करेन. मग अजून सादर का नाही केले पुरावे, असा प्रश्न पडतो. 5 वर्ष झाली या प्रकरणाला, केव्हा येणार यांची वेळ? का हे भाजपचे केवळ दबावतंत्र आहे? हे खरं असेल तर काल सीबीआयनं क्लोजर रिपोर्ट कसा फाईल केला, असा सवाल देखील दमानिया यांनी केलाय. यावर आता काही नेटकऱ्यांनी देखील आपलं भाष्य केलंय. नारायण राणेंकडे पुरावा असेल असं खरं मानलं तर तो पुरावा लपून ठेवला म्हणून राणे ही गुन्हेगार आहेत. अजूनही राणेंना त्या पुराव्यासह चौकशीला बोलवायला पोलीस कोणत्या मुहूर्ताची वाट पाहत आहेत? राणे खासदार आहेत, केंद्रात मंत्री होते म्हणून त्यांच्यासाठी वेगळे कायदे आहेत, असा सवाल केलाय. पोलिसांनी नारायण राणे यांना ताब्यात घेऊन पुरावे हस्तगत केले पाहिजे. पुरावे लपवणं हा एक कायद्यानं गुन्हा आहे. असे खोटे आरोप करणाऱ्यांना अद्दल घडली पाहिजे. कोणीतरी अशा बिंडोक लोकांच्या विरोधात कोर्टात गेलं तर काहीतरी चांगलं घडू शकतं. नारायण राणेंचा दावा म्हणजे राजकारणाचा ट्रेलर, पण पुराव्यांचा पिक्चर कधी रिलीज होणार? 5 वर्ष झाली, आता तरी सीबीआयला क्लोजर मिळालं, पण राणेंची वेळ अजूनही रिलीज डेट शोधते की फक्त दबावतंत्राचा प्रोमो आहे हा? खरं असेल तर पुरावे कुठे गेले, की हे सगळं फक्त स्क्रिप्टेड ड्रामा आहे, असा सवाल देखील नेटकर यांनी केलाय.